ओम नमः शिवाय. कहाणी जीवतीची श्रावण शुक्रवारची कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो फार दरिद्री होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. तिनं आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. गरीब बाईनं विचारलं, ते कसं करायचं? ती म्हणाली, बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावे, तिला हळद कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत वाटावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून त्याचं उद्यापन करावं. ती गरीब बाई घरी आली, देवाची प्रार्थना केली, शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलावलं नाही, का तर ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसरे दिवशी मारे भावाकडे ब्राह्मणांचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला की आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार करून सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतली आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानांवर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढण वाढलं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता हिच्या पानाशी आला. ही खाली मान घालून बसली होती. तिला हाका मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग दागिने नाही, तुझ्याकडे पाहून सर्व लोक मला हसतात, ह्यामुळं मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस आहेस, आता उद्या काही येऊ नकोस, असे सांगून पुढे गेला. ही तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे म्हणून आपल्याला ऐकून घेणं भाग आहे. आजचा दिवस आपला बाहेर पडला, तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी भावाकडे जेवायला गेली. पहिल्या दिवसाप्रमाणे रिकाम्या पानावर बसली. जवळ आपल्या मुलांना बसवलं. भाऊ तूप वाढता वाढता हिच्या पानापाशी आला. ही खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, तू भिकारडी तर भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं, आज आपली निर्लज्जासारखी पोरांचं लेंढार घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन. तिने ते मुकाट्याने ऐकून घेतलं. तसंच थोडंसं जेवली अन उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिले. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीची तिला देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागले. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढं एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवले. भाऊ मनात ओशाळता झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू मा उद्या माझ्या घरी जेवायला ये. काही नाही आणलंस तरी चालेल. घरी काही जेवू नको. उद्या जर तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावली, उंची पैठणी नेसली, भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहतच होता. ताई आली तसा तिचा हात धरला, पाटावर बसविली, हात धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पाने मांडली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीने उघडत असेल म्हणून काढली असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाली म्हणून काढीत असेल. नंतर ताईने भात कालविला, मोठासा घास केला, तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंच पेटीवर ठेवली ठेवला, जिलबी उचलून मोत्यांच्या पेंड्यावर ठेवला. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, मी करते हेच बरोबर आहे. भाऊ, जिला जेवावयास बोलाविला आहेस तिलाच मी भरवते आहे. भाऊ काही समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितले, अगं ताई, तू आता तरी जेव. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, ह्या दागिन्यांचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला व तसाच उठून निघाला. बहिणीचे पाय धरले.
झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघे जण जेवली. मनातली अढी टाकून काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं तिला समर्थ करून आनंदी केलं. तसं तुम्हा आम्हाना करो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.